हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? हॅपी संडे सगळ्यांना. आणि आज आज रविवार आहे, त्याच्यामुळं तुम्ही म्हणत असाल की shubhangi Chavan काल पण लाईव्हला नव्हती, आज पण येणार नसेल, रविवार आहे, बाहेर कुठंतरी फिरण्याचा काहीतरी प्रोग्राम असेल, तर सॉरी हा, खरंच सॉरी, कारण की माझ्या नवऱ्याची बिघडली तब्येत, त्याच्यामुळे आज काय रविवार ना कुठे बाहेर जायला मिळणार नाही. पण आज ना तुम्हाला एक स्पेशल डिश मी तुम्हाला करून दाखवेन, त्याच्यासाठी हे सगळं पहिले सकाळी सकाळी पाठवलं होतं बाजारमध्ये. तर बाजारमध्ये भाज्या ह्या अशा पद्धतीनं का आणलेत सांगू सांगू काय हो?
सांग सांग आता.
तर ना हे ना भाज्या म्हणजे मी शक्यतो भाज्या जे काही लागेल ते स्टार बाजारमधून आणते, जेणेकरून तिथं सगळ्या भाज्या फ्रेश पण असतात आणि मला आवडतं तिथून भाज्या खरेदी केलेल्या. तर खूप वर्षापासून आम्ही तिथूनच भाज्या आणतो. जर लईच काही जर असेल तर मग इथून मार्केटमधून आणते. पण आज वेळ होता, गौराम पण घरी आहे, मिस्टर पण घरी आहे, त्याच्यामुळं म्हटलं मग आज स्टारला सकाळी सकाळी पाठवलेलं होतं. काय काय आणलंय, काय काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. आज स्पेशल काय आहे हो, काय बनवायचंय?
स्पेशल आज अ, झुणका. झुणक्याची तयारी आहे बघा ही.
पेशंटला पेशंटला काहीतरी चांगलं करून घालायला पाहिजेत ना.
आज आजारी असल्यामुळे मला कमी काम लावलं आहे. बाहेर जाण्याचं वाचलं आणि हा ताप माझ्या डोक्यावर पडला आहे आज.
तर एक दोन ताट देणार का जरासं? तर काय करणार आहे माहिती आहे का, तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल की मी काय बनवणार आहे ते. आलाय काय अंदाज? कोणाकोणाला आलाय?
काय काय दाखव जरा ते.
तेच ना. तर ना इकडे ना सॉस आहे, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आला असेल.
आठवतं हे आठवतं. चिल्ली हे ऐकल्यावरती काय आठवतं बघ.
आले लक्षामध्ये का लक्षात?
पनीर चिल्लीमध्ये काय आठवते?
Soya sauce, chilli sauce, Schezwan चटणी ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल ना.
कधीच आठवते? सांग काय
परत हे काय याला म्हणतात,
सांग की.
कांदा पात.
आठवते.
तर ना सांगतेच, जास्त विचार काय घेत पण नाही तुमचा.
पप्पांनी केलं.
एवढीशी कांदा पात, पिशव्या किती येतात बघा घरी.
मॅगी तिखट नाही खाऊ.
काय काय आणले ते मला एका साईडला मी दाखवते अगोदर. हा व्हिडिओ वेगळा करते, रेसिपीचा व्हिडिओ वेगळा करते.
काहीच नाही, नॉनव्हेज चालू नवऱ्यासोबत मसाला चांगला आहे, सगळं चांगलं खात असतो.
माझ्या नवऱ्यानं सकाळी सकाळी आणलेली भाजी. तुम्ही पण जाताय का असं ऐकायचं बायकोचं सगळं ऐकायचं,
सॉस एवढा मोठा,
पर्याय नाही.
सॉस एवढा मोठा पॅकेट.
मिरच्या एवढ्या, पिशवी किती किलोची आहे?
अगं मिळेल ते घेतलं पिशव्या, काय करू आता.
पिशवी पाच किलोची आहे आणि मिरची आणल्या एवढीशी.
पाच किलो मिरची कोण खातं का?
पाच किलो मिरची खात नाही.
मिळेल ते घेतलं ह्यांनी. प्लास्टिक पिशव्या पण घेतल्या तो गोळा करून त्या बाईने घेतल्या मागून तिथे.
लावा बसा.
प्लास्टिकच्या पिशव्या बंद झाल्यात बाळ. त्या ना कशासाठी असतात प्लास्टिकच्या पिशव्या माहिती आहे का?
चल.
तांदूळ वगैरे असतात.
धान्यासाठी होत्या, यांनी गाडीत त्या घेतल्या होत्या त्या ट्रॉलीत.
चंदन.
चंदन, हा आहे घ्या चंदन. कोणाला पाहिजे?
बरोबर सगळं आहे, सगळं आहे.
हा? चंदन चंदन कोण म्हणते चंदन खरेदी करू शकत नाही, महाग आहे.
उलट
हे काय बघा केवढी आणले, किती आणलीत ग झाडं?
झाड.
पाच नाही चार झाडं आणली चंदनची. चंदन बरोबर फोटो घेतलात काय?
ला लाकूड तोडून आणलं मी.
घ्या घ्या.
लाकडं आहेत ती, झाडं कुठली?
हा? हा चंदनची लाकूड, लाकूड आणि झाड.
चंदन पण महाग आहे, गुलाबी आहे, लाल पण महाग आहे.
एक पांढरं पांढरं आहे, ते लाल लाल.
सकाळी तोडले ते पण
<laughs> तर ना मी आता ना भक्ती हा एवढा कचरा घे. मी काय बनवणार आहे माहिती आहे काय? पनीर चिली बनवणार आहे. त्याच्यासाठी इकडे अर्धा किलो पनीर आणले. काय
काय नाही, तू कुछ.
इथून असं फेकून मारीन एकच. तर ना पनीर चिली हा आपली आजची रेसिपी असेल. पनीर चिलीत का कोबी घालणार नाही हा, भाजीला नव्हतं त्याच्यामुळं.
बी वरण खाता.
अंग शरबत का कोथिंबीर.
भक्ती हा बाजार तुला घे. बाजार ह्या बाजारपेक्षा ह्या पिशव्या
ठेव.
मग ते तुला खेळायला घेते.
पिश खेळायला गेलं बाजारपेक्षा पिशव्या जास्त झाले, पिशव्या जास्त झाले.
काय? तुम्ही असू दे की
तर ना मी आता ह्या आपला आलेला आहे फायनली बाजार. तर ह्याचं जे जे काय काय लागणार आहे पहिला तर सगळी तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते छान अशी रेसिपी. आणि ह्याचं काय करायचंय?
गाजर का हलवा. गाजर का क्या बनेगा वो?
कब कब
कल कल बनेगा.
गाजर.
आम्हाला काय आत्ता दिलं तर सगळ्या दहा वस्तू खाऊ
गाजर.
सगळंच
शकतो आपण, है ना? खाणार का नाही
तब्येत बरी नाहीये, तब्येत
गाजरला काय म्हणतात सांग का?
कधीच उकडून दिला ते पण खाऊ.
कणीस उकडून खाणार, गाजर हलवा खाणार,
वाटाण्याची भाजी बी खाणार.
अरे यार.
चटणी का गौरंग अशी पण खातोय ती. दे नुसती त्याला ताटात,
ये ना.
पप्पा,
नाही ना, सकाळी तरी पाहिलं.
चाटून चाटून खाईल ते.
गाजरला काय म्हणतात सांगा?
तर इकडे सूपचं पण पॅकेट आहे.
गाजरला हे म्हणतात,
आज का संडे संडे
सूप बी चालते.
काय म्हणतात ते?
स्पेशल काय काय आहे
मला पण
कॅरेट
बघा मेनू आमच्याकडे.
आठवला. गाजरला काय?
कॅरेट कॅरेट
कॅरेट. कॅरेट.
कॅरोट.
तर आज
हो कॅरेट.
कधी
मला म्हणजे बरं जेवण नको ना, फक्त पनीर चिली करू ना.
ह्याला कोथिंबीर.
पनीर चिल्ली आणि चपाती भाजी
मतदान करा रे, आ
मला तर
करते.
आवाजी मतदान करा. जेवण पाहिजे का नको?
जेवण नको
सगळंच खायला लागलो मला मग.
पाहिजे, मला पाहिजे.
अं,
तुला? बघ ते जेवण पाहिजे की नको तुला रे?
मला पाहिजे.
तुझं काय?
मला चपाती फक्त बास.
मला काही नसलं तरी चालतं.
नाही नाही सगळ्यांना चौघांचं तुझं काय?
नाही करायला पाहिजे, कारण की पनीर अर्धा किलो आणलाय, अर्धा किलोचं पनीर चिली पुरणार नाही,
शंभर दोनशे ग्रॅम काय करायचं आधीच संपलं.
हो, पनीर चिल्ली पोटाला खातात.
टेस्टला खायचं आता.
चवीला खायचं काय? पनीर चिल्लीचं जेवण नको म्हणजे काय
चुकून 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 खायला
पोटातच जाते की.
मळमळून माराही पळे मागच्या वेळेसारखी मला. नको रे बाबा, केवढं दोन घास बस मला.
हा तर आता ना हे थोडीशी तयारी करून घेते. फक्त हा आजचा बाजार असेल आपला
त्यावेळी पनीर चिल्ली खाल्ले ना, हॉस्पिटलला गेलो होतो.
होय, तेच मी दादाला
गेल्या दोन वर्षापूर्वी
वीस
हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि डेंग्यूच झाला मला. पनीर चिल्लीमुळे नाही, मच्छर चावल्यामुळे, पण ते
पनीर खाल्लं मग
खावलं खावलं.
तेवढी तब्येत बिघडली त्याच्यानंतर ते लक्षात राहिलं.
शेवटचा खाल्लेला पनीर चिली.
त्याच्यानंतर घाबरून आम्ही पनीर चिलीला बनवलं नव्हतं, खूप दिवस झालं. मग आज म्हटलं चलो पनीर
करू धाडस.
चलो चलो.
चिल्ली करूया, चलो.
मॅगी ना पन्नास काय?
हा मॅगी कुठे आहे? मॅगी मला दिसलीच नाही.
वर आहे, वर आहे, वर आहे, वर वर.
आ?
थांबा थांबा.
तिकीट आहे वर.
कशाच्या वरती?
वरती का?
वर.
हां, त्यातनं तेवढ्याने आणला बाबा.
तिकडे कोणी ठेवली भाज्या माझा?
नाही, नवीन आली टेस्ट टेस्ट.
मसाला मॅगी.
काहीच नाही हो पप्पा, हाय तशीच आहे नवीन का फिनिश.
स्पायसी मॅगी आहे हो.
ते नवीन आहे म्हणून आणलं.
अच्छा, म्हणजे काहीतरी.
बंद केलंय ना?